राज्यात गेल्या काही दिवसात शिक्षक आणि शिक्षण क्षेत्रातील हत्या आणि आत्महत्येच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. आता कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यात एका मुख्याध्यापकानं विहिरीत उडी घेऊन जीवन संपवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी संबंधित विहिरीजवळ जाऊन मृतदेह बाहेर काढला. यावेळी मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिकांनी घटनास्थळावर धाव घेतली होती. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. मारुती भरकट असे या मुख्याध्यापकाचं नाव असून त्यांनी आत्महत्या केल्यानं शहरात आणि शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि नगरपालिका प्रशासनानं घटनास्थळी धाव घेतली. तसेच अग्निशमन विभागाच्या जवानांच्या मदतीनं आज सकाळी मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. विशेष म्हणजे कागल नगरपालिकेच्या शाळेत हे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. त्यामुळे भरकट यांच्या आत्महत्येमागचं नेमकं कारण काय असा प्रश्न कुटुंबियांसह नातेवाईकांना देखील पडलाय. दरम्यान आत्महत्येचं कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. मृतदेह रुग्णालयाबाहेर पावसात भिजत ठेवला. दरम्यान दुसरीकडे भर पावसात एका मृतदेहाची हेळसांड करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कोल्हापूरच्या CPR रुग्णालयातील ही घटना सध्या सोशल मीडियावर व्हायरल होते आहे. तसेच सरकारी रुग्णालयातील भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून नेटिझन्स आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे. एक तासाहून अधिक वेळ हा मृतदेह पावसात ठेवून कर्मचारी गायब झाले होते. विशेष म्हणजे राज्याच्या वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यातच घडला हा प्रकार. हा प्रकार घडल्यानं राज्यातील सरकारी रुग्णालयात काय परिस्थिती असेल, राज्याच्या आरोग्य विभागाचं काय होत असेल असा सवालही या निमित्तानं उपस्थित होतोय. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.